आपली कला सादर करत आहे. नारायण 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 नारायण.
नारायण नारायण नारायण. जगदोद्धारा जगतनायका जगतनायका जगदोद्धारा जगतनायका जगतचालका सर्वेशा ज्ञानधना ज्ञानधना. जगदोद्धारा जगतनायका जगतचालका सर्वेशा ज्ञानधना परस्परा ज्ञानधना परस्परा अनंतकोटी ब्रह्मांड नायका अनंतकोटी ब्रह्मांड नायका. हे ईश्वरा, या धर्तीवर तू अनेक चित्रविचित्र बावल्यांचं निर्माण करीत आहे, पण तू निर्माण करीत आहे त्यांना हाताच्या करंगळीवर खेळवित आहेस. मी तुझे रात्रंदिवस ध्यानपूजन करतो, तरीही आज मला तुझे स्वरूप कळत नाही, तर इतरांची काय कथा. नारायण गजानना श्री गजानना गजानना श्री गजानना गजानना श्री गजानना गजानना श्री गजानना, आम्हालाही सत्वर यावे तुम्ही सिंदूर वदना. ओ तुम्ही सिंदूर वदना, आ तुम्ही सिंदूर वदना. गजानना श्री गजानना गजानना श्री गजानना गजानना श्री गजानना गजानना श्री गजानना, आम्हालाही सत्वर यावे तुम्ही सिंदूर वदना. ओ तुम्ही सिंदूर वदना, आ तुम्ही सिंदूर वदना. अमंगलाचा खेळ झाला या धरणीवरती, ओ होऊनी मंगल यावे प्रभू हो या अवनीवरती. अशुभती सारे जाऊ देवा युकिया समणा. ओ तुम्ही सिंदूर वदना, आ तुम्ही सिंदूर वदना. गजानना श्री गजानना गजानना श्री गजानना गजानना श्री गजानना गजानना श्री गजानना, आम्हालाही सत्वर यावे तुम्ही सिंदूर वदना. ओ तुम्ही सिंदूर वदना, आ तुम्ही सिंदूर वदना.
जोरदार टाळ्यांशी या बालकलाकारांचं आपण स्वागत करूया. रेडी. या ठिकाणी स्पर्धक आहे.
लहान गट जुई पृथ्वीराज राणे. सुरू.
Good morning, student. My name is Jui Prithviraj Rane. I am a English teacher. Today I will tell you Rainbow Rainbow poem. Student, open page number 8. Rainbow, rainbow in the sky. Pin, pin out has a cloud so bright. Red, orange, yellow, green and blue. There is indigo and violet too. Student, you understand this poem? Student, tomorrow taking this poem. Thank you.
मध्ये त्या कलावंतांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं आहे. आपल्या समोर येतो आहे जिया पावलू फर्नांडिस. सुरू. या ठिकाणी जोरदार टाळ्यांशी या बाल कलाकारांचं आपण स्वागत करावं. धन्यवाद. यानंतर लहान गट विशाल रुपेश चौडंकर. सुरू.
नमस्ते मेरे भाई और बहनों, मैं आपका नरेंद्र मोदी हूँ. सबका साथ, सबका विकास. आप पूरे भारत में अच्छे दिन आएंगे. ना खाऊंगा ना खाने दूंगा. दोस्तों, मैं नाम दा नहीं काम दा है. दोस्तों, बापूजी का सपना स्वच्छ भारत है, हम उसको पूरा करेंगे. बोलो भारत माता की जय. बोलो भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
वंदे मातरम. धन्यवाद. ठिकाणी लहान गट तनिष्का प्रतीक नाईक. सुरू करा. जोरदार टाळ्यांशी ह्या बाल कलाकारांचं या ठिकाणी स्वागत करायचंय. यानंतर येतोय लहान गट मयंक नारायण तेंडुलकर. आपण सुरू करा.
ओ गाववाल्यांनो, माका
मी पकलो पकलो पाडपी, पकलो पकलो पाडपी, माडान चढार माडान चढार ना लय पाय दुखतो, हातपाय कमार मोडटा कमार मोडटा. भूषण मांजरेकराचे नाल चुकले काडूक बोलयले, जाऊ वया नाही तर बडबडतलो. हा पण मी सांगतोय हा, पण सांगू नका दा. माका मा आडसाळा खूप आवडतं, तुमका आवडतं तर ये माझ्या अंगणात. माझ्या बापाशीचा काय झाला ये ये.
धन्यवाद. सादर करत आहे सिद्धी रावजी राणे. सुरू कर.
नमस्कार, माझे नाव सिद्धी रावजी राणे. माझ्या शाळेचे नाव central primary school ready number 1. मी इयत्ता 6वीमध्ये शिकले. ओळखलात का मला? मी भारत माता. गंगा माझ्या कुशीतून वाहते याचा मला अभिमान आहे. मी 140 करोड भारतीयांची माता आहे. पहिले सगळे मला सोन्याची चिडिया म्हणत, पण इंग्रज सरकारने मला बंदी करून माझ्यावर राज्य केले. पण माझ्या वीरपुत्रांनी आपले बलिदान देऊन मला मुक्त केले. माझ्या कल्याणासाठी त्यांनी खूप कष्ट घेतले. अशा मुलांचा मला खूप अभिमान वाटतो. अखेर मला 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळाले. विविध माझी रूपे विविधतेने नटलेले सारे, विविध माझी रूपे विविधतेने नटलेले सारे, तरीही वाहते माझ्या मुलांच्या मनात एकतेचे वारे, तरीही वाहते माझ्या मुलांच्या मनात एकतेचे वारे. जय हिंद.
जय हिंद. धन्यवाद.
आणि आताच संपन्न झालेली कैलासवासी दर्शन पांडजी स्मरणार्थ या ठिकाणी दर्शन पांडजी मित्रमंडळ आयोजित केलेली जी वेशभूषा स्पर्धा होती ही दरवर्षी मित्रांनो घेतली जाते. यावर्षी थोडंसं या कार्यक्रमामध्ये, संपूर्ण कार्यक्रमामध्ये आपल्याला वरुण राजाचा थोडासा त्रास झालेला आहे आणि थोडासा कार्यक्रम कुठेतरी विस्कळीत होतोय असंही झालंय आणि ही स्पर्धा पुढे पुढे सरकत गेली, ती आज या ठिकाणी संपन्न झालेली आहे. सर्वप्रथम मी या व्यासपीठावरील सगळ्यांचं या ठिकाणी शब्दसुमनाने आणि तुमच्या जोरदार टाळ्याने या ठिकाणी त्या व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचा हार्दिक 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 स्वागत करतोय. आणि आजची जी स्पर्धा संपन्न झाली त्या स्पर्धेमध्ये दोन गट होते, एक लहान गट, एक मोठा गट. आणि मोठ्या गटामध्ये सर्वप्रथम मोठा गट द्वितीय क्रमांक आहे, जी भारत माता झालेली होती ती आमची सिद्धी राणे. सिद्धी राणे यांनी बक्षीस स्वीकारायचं, आपलं पारितोषिक स्वीकारायचं द्वितीय क्रमांकाचं. कोणतं बक्षीस? 2 नंबर. सिद्धी राणे, सिद्धी राणे मोठा गट भारत माता झाली होती. हो, द्वितीय मी या गावचे सरपंच आपले भाई राणे यांना विनंती करतोय रोख पारितोषिक आणि वस्तुरूप.
ये. नुसता बाकी आहे. गुलाब दिला. प्रथम क्रमांक आहे ज्याने नारदाची सुंदर अशा प्रकारची ललकारी दिली आणि संवाद सुद्धा केले, तो ऋतुज भगत. मोठा गट, नारदाच्याच वेशेमध्ये आलेले आहेत ऋतुज भगत. खूप खूप कौतुक तुझं, अभिनंदन. या वर्षीचा तू प्रथम मानांकित ठरला आहेस मोठ्या गटामध्ये. रोख पारितोषिक आहे. मी भाई राणे यांना विनंती करतोय की हे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देऊन त्याला सन्मानित करावं. त्यानंतर लहान गट, मयंक तेंडुलकर. मयंक तेंडुलकर तृतीय क्रमांक लहान गटामध्ये. दादा नाईक यांना विनंती करतोय. पाडपी हा उद्यापासून कोणाक जर हवे असते, जास्त नाही, बाकीचे 50 घेतात, आमच्या एका 75 रुपये ती आहे एका मारात. काम अवघड हवे वयाच्या मानान करूचा आता. खूप खूप अभिनंदन. जाताना कोणती ठेरे माका उद्या तारीख मिळात. द्वितीय क्रमांक आहे ज्या शिक्षिका झालेल्या होत्या टीचर, ते आपल्या जुई राणे. जुई राणे आजच्या स्पर्धेचे परीक्षक सन्मान अशोकजी तेंडुलकर यांना विनंती करते की तिचं पारितोषिक देऊन तिला सन्मानित करावं. आणि लहान गट प्रथम क्रमांक, ज्यांचा जन्मदिवस आपण 17 ऑक्टोबरला, सॉरी 17 सप्टेंबरला पुऱ्या देशामध्ये साजरा केला आणि त्या 17 तारीख पासून उद्या 2 तारीख पर्यंत हा पंधरवडा आपण साजरा करतो आहोत. ते आपल्या देशाचे पंतप्रधान मोदी यांची भूमिका साकारलेली होती विशाल चोडणकर. गावचे सरपंच सन्माननीय रामसिंग उर्फ भाई राणे यांच्या शुभ हस्ते खूप खूप कौतुक.
आणि ही जी स्पर्धा कैलासवासी दर्शन पांडजी यांच्या स्मरणार्थ कैलासवासी दर्शन पांडजी मित्रमंडळ आणि श्री शांताराम पांडजी यांनी ही पुरस्कृत केलेली आहे. त्याबद्दल मंडळाच्या वतीने गुलाबपुष्प देऊन, सरपंचांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन शांताराम पांडजी यांना या ठिकाणी सन्मानित केले जाते. त्यांनी गुलाबपुष्पाचा स्वीकार करावा. आजच्या दिवसाच्या कार्यक्रमाची सुरुवात सुंदर अशा प्रकारे या वेशभूषेने सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी सरपंच सन्माननीय श्री रामसिंग भाई राणे यांच्या शुभ हस्ते श्री शांताराम पांडजी यांचा या ठिकाणी गुलाबपुष्प देऊन सन्मान केला जातोय. आता वेशभूषेमध्ये जी सहभागी झालेली होती मुलं, ती या ठिकाणी जर उपस्थित असतील तर कृपया स्टेजवर या. बक्षिसं ज्यांना मिळाली ती सोडून बाकीची जी सहभागी, मी अमित मडे यांना विनंती करतोय की त्यांना छोट्या मुलीला सन्मानित करावं. एवढ्या लहान वयात सुद्धा रंगमंचावर चढणं धाडस लागते मित्रांनो. फोटो काढा बघ भाऊ. सुंदर, मस्त. जिया, जिया फर्नांडिस आहे का? जिया फर्नांडिस, जिया फर्नांडिस गेली जायला? चालेल, आहे का? तीच ना? जोरदार टाळी, स्वागत करा तिचं बक्षीस स्वीकारण्यासाठी. अण्णा. जरा मदत करा तिला, मदत करा, जरा मदत करा. तिला काय हवं ते बरोबर तिने घेतलं आपल्या ताकदीप्रमाणे. खूप खूप अभिनंदन जिया तुझं. पुढच्या वर्षी पण भाग घ्यायचा, पुढच्या वर्षी पण भाग घ्यायचा. घेणार ना? घेणार ना भाग? होय म्हणून. हा. हो. त्यानंतर या परीक्षेचं परीक्षण ज्यांनी केलं ते सन्माननीय आपल्या गावचे एक हरुंदरी कलाकार, उत्कृष्ट दिग्दर्शक, नेपथ्य, प्रकाश योजना, या सगळीच नाटकातली जी तंत्र आहेत ते सगळे सांभाळणारे आणि गेल्या वर्षी आपल्याला अतिशय आपल्या रेडी गावातील महिलांच्या माध्यमातून एक सुंदर नाट्य कलाकृती ज्यांनी या ठिकाणी दाखवली गेली, ते आमचे अशोकजी तेंडुलकर यांचा या ठिकाणी सन्मान होते. मी दादा नाईक यांना विनंती करतोय की सन्मान चिन्ह आणि मानधन देऊन त्यांचा सत्कार करावा, सन्मान करावा. ठीक आहे, धन्यवाद.